नमस्कार, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे दोन जानेवारी दोन हजार पंचवीस. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभे शुभेच्छा. तर आपला पुढील हवामान अंदाज पुढील तीन महिन्याचा. तर आज दोन जानेवारी, तर आजपासून म्हणजेच दोन जानेवारी ते सात जानेवारी दरम्यान थंडी जी आहे थोडी थोडी हळूहळू थोडीफार थंडीमध्ये वाढ होत जाणार आहे आणि ढगाळ वातावरण, अंशतः ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. म्हणजे दोन जानेवारी ते सात जानेवारीच्या दरम्यान अंशतः ढगाळ वातावरण. या ढगाळ वातावरणातून पावसाची कुठेही आपल्या राज्यामध्ये पावसाची शक्यता नाही. आणि आठ जानेवारीपासून पुढे आठ जानेवारी ते सोळा जानेवारीच्या दरम्यान आपल्या राज्यामध्ये थंडीची लाट येण्याची शक्यता आहे. त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये थंडीची लाट येणार आहे, जी की मागे दहा अकरा तारखेला आलेली होती, दहा दहा अकरा डिसेंबरला. त्या त्यासारखी म्हणजे ह्यात आठ जानेवारी ते पंधरा सोळा जानेवारीपर्यंत ही थंडीची लाट राहण्याची शक्यता आहे. या कालावधीमध्ये बऱ्याच ठिकाणी थंडी राहणार आहे. आणि पुढे अजून पुढे अजून या म्हणजे एकंदर जर पाहितलं आपण तर जानेवारीमध्ये ह्या थंडीच राहणार आहे. पावसाची शक्यता जानेवारीमध्ये नाही तशी. आणि आता आपण जर फेब्रुवारीमध्ये पाहितलं आपण तर फेब्रुवारीच्या फेब्रुवारीच्या चार फेब्रुवारीपासून म्हणजे चार फेब्रुवारी ते नऊ फेब्रुवारीच्या दरम्यान राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता, अवकाळी पावसाची शक्यता या कालावधीमध्ये पाऊस येण्याची शक्यता आहे, म्हणजेच फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये. तर हा झाला आपण म्हणजे फेब्रुवारी. त्याच्यानंतर फेब्रुवारीमध्ये परत अजून म्हणजेच थंडी काही राहणार, काही वातावरण कमी जास्त, पावसाचे चढउतार, दिवसाचे तापमान वाढणार फेब्रुवारीमध्ये व संध्याकाळच्या तापमानामध्ये जे आहे ते संध्याकाळचे तापमान मात्र वाढणार नाही, पण दिवसाचे तापमान वाढायला लागेल. या कालावधीमध्ये फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये म्हणजे दिवसा तापमानामध्ये मोठी वाढ आणि संध्याकाळी थंडी हे असे वातावरण होणार. आणि फेब्रुवारीमध्ये असं काही जास्त मोठ्या पाऊस पडण्याची शक्यता नाही फेब्रुवारीमध्ये सुद्धा, पण फेब्रुवारीमध्ये एक अवकाळी पाऊस पडेल हा एक अंदाज आहे. आणि परत म्हणजे फेब्रुवारी जानेवारी फेब्रुवारी आता मार्चमध्येच, तर मार्चमध्ये दोन पाऊस पडण्याची शक्यता आहे त्यामध्ये शेतकरी मित्रांनो. तर मार्चमध्ये मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे, तर त्यामध्ये अवकाळी पाऊस हा मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये. तर शेतकऱ्यांना काय आहे की सध्या आपल्या म्हणजेच हे रब्बी हंगाम असतो, हा रग रब्बी हंगामामध्ये टरबूजचं उत्पादन घेतले जात असतात किंवा द्राक्ष उत्पादक, कांदे उत्पादक यांचं काही. आणि परत पुन्हा मार्चमध्ये ज्वारी ही काढणीला येते, ज्वारी ज्वारी गहू, हरभरा, तर ह्याची नुकसान होऊ शकते या पावसामुळे. तर पाऊस हा म्हणजेच मार्चमध्ये दोन पाऊस पडण्याची शक्यता आहे. मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये सुद्धा अवकाळी पाऊस पडणार, तो हा बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. पण मोठा पाऊस जो आहे मार्चमध्ये मार्चमधला तो पाऊस हा मार्चच्या शेवटच्या आठवड्यामध्ये म्हणजेच बावीस मार्च ते तीस मार्चच्या दरम्यान पावसाची शक्यता आहे परत अजून म्हणजे मार्चच्या, तर यामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता, पाऊस पडू शकतो. तर एकंदर जर पाहिलं आपण तर मार्चमध्ये दोन पाऊस पडण्याची शक्यता आणि फेब्रुवारीमध्ये एक पाऊस पडण्याची शक्यता आणि जाने जानेवारीमध्ये फक्त थंडीच राहील. जानेवारीमध्ये पावसाची शक्य पाऊस पडणार नाही आणि जरी फक्त ढगाळ वातावरण जानेवारीमध्ये अंशतः ढगाळ वातावरण, वातावरणामध्ये थोडेफार कमी जास्त तापमानामध्ये चढउतार हा झा हा होणार आपला वातावरणामध्ये. तर यामुळे काय होणार की शेतकरी मित्रांनो, म्हणजेच एकंदर पाहिलं आपण तर जानेवारीचा जो भाग आहे जानेवारीमध्ये वातावरण क्लिअर राहील, त्यामुळे यामध्येच गव्हाचं उत् गहू ज्वारी ह्याच्यासाठी वातावरण पोषक राहील. फेब्रुवारीमध्ये सुद्धा मध्यम मिडियम राहणार आहे, आपण मात्र मार्चमध्ये मात्र नुकसानकारक पावसाची शक्यता आहे. आणि वातावरणामध्ये थोडाफार ता जी आपण जी तारीख दिलेली आहे त्यामध्ये थोडाफार बदल होऊ शकतो, कारण खूप हा अंदाज अगोदर दिलेला आहे, यामध्ये ह्यामध्ये बदल होण्याची शक्यता सुद्धा जास्त असते. तर हा झाला आपला अंदाज. तर माऊली चिकणे हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.